स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी व्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात ना ही घरातल्या कामानेच झाली. आज सॅटर्डे असल्यामुळे माऊच्या स्कूलला सुट्टी होती, त्यामुळे काय आज दिवसभर काम. ती घरी असेल ना तर माझा दिवस कसा जातो हेच कळत नाही. नाश्त्यासाठी मी आज ओट्सचा उपमा बनवला होता. कालच्या व्हिडिओसाठी खूप प्रेम दाखवल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. मी अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवण्याचं नक्की ट्राय करेल. माऊ घरी असेल ना तर दिवसभर कलर्स, ड्रॉइंग्स यामध्येच टाईम घालवते, कारण तिचा स्क्रीन टाईम हा झिरो आहे. No T V, no phone. आज दोन वर्ष झालेत ती स्क्रीन काहीच बघत नाही. हे कसं पॉसिबल झाले हे जर ऐकायचं असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. आज टेरेसवरती गेलो होतो, सोबत बेलाला पण नेलं होतं, पण त्याला काही खाली यायचं नव्हतं. हे बघा त्याचे कसे नाटक चालू आहेत.
चल चल बेला, चल चल खाली बेला, खाली चल पटकन.
नंतर इव्हिनिंगला मी त्यांना एक नारळ पाणी आणायला सांगितलं होतं. हे तर सगळं दुकानच घेऊन आलेत. तुमच्यासोबत पण असंच होतं का? मला नक्की सांगा. घरातील सर्व कामे आवरून घेतले. आणि हो, आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे ना बरीचशी भांडी ही सासूबाईंनी दिलेली आहेत. त्यांचाच हा कुकर पण आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.